नमस्कार मंडळी, मी मीरा आणि Mira Rotey या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण पाहतो की आपल्या सर्वांच्या आयुष्यात घरामध्ये शांतता आणि आनंद असावा अशी इच्छा असते, पण अनेक घरांमध्ये नवरा-बायको आणि सासू यांच्यात रोजचे वाद भांडणे होत असतात. यामुळे घरात नकारात्मकता येते आणि ताण वाढतो. तुम्हालाही असा समस्यांचा सामना करावा लागत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला एक असा सोपा उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या घरातील वाद कमी होतील आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. तुम्हाला वाटते का की तुमच्या घरात नेहमी कटकटी, गैरसमज आणि वाद होत राहतात? नवरा बायकोंमध्ये ताण असतो, सासू सुनेमध्ये बोलणे नसते किंवा सतत कुरबुरी सुरू असतात. या सगळ्यांमुळे घरातील वातावरण खूप नकारात्मक होते. ना जेवताना शांतता असते ना झोपताना. आज मी तुम्हाला ज्या एका वस्तूविषयी सांगणार आहे ती आहे लवंग. होय, आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असलेली ही लवंग केवळ मसाल्याचे पदार्थ नाही, तर तिचा वापर अनेक आध्यात्मिक आणि सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी केला जातो. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार लवंग नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि घरात सकारात्मकता आणते. तर चला मी तुम्हाला सांगते की हा उपाय कसं करायचा. दररोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर हा उपाय करा. त्यासाठी तुम्हाला फक्त 2 लवंगा आणि एक छोटा दिवा किंवा कापूरदाणी लागेल. एका छोट्या वाटीत किंवा कापूरदाणीत 2 लवंगा ठेवा. त्या लवंगांना दिव्याने किंवा कापराच्या मदतीने पेटवा. लवंग जळत असताना डोळे मिटून देवाचे स्मरण करा. तुमच्या मनात अशी प्रार्थना करा की माझ्या घरातून सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मकता येवो. नवरा बायको आणि सासू सुने यांच्यातील सर्व वाद मिटून प्रेम आणि शांतता नांदो. लवंग पूर्णपणे जळून गेल्यावर त्यांची राख जमा करा. ही राख तुम्ही घरातील तुळशीच्या कुंडीत टाकू शकता किंवा घरातील मुख्य दाराच्या बाहेर फेकू शकता. हा उपाय नियमितपणे किमान 21 दिवस करा. तुम्हाला लवकरच सकारात्मक बदल जाणवू लागतील. या उपायामुळे घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होईल, घरातील सदस्यांमधील प्रेम आणि सामंजस्य वाढेल, छोट्या छोट्या गोष्टींवरून होणारे वाद कमी होतील आणि घरात एक सकारात्मक आनंदी वातावरण तयार होईल. हा केवळ एक उपाय नाही, तर तुमच्या श्रद्धेचे आणि सकारात्मक विचाराचे प्रतीक आहे. हा उपाय करून बघा आणि तुमच्या अनुभवाबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुमच्या घरात नेहमी शांतता आणि आनंद नांदो.